जळगाव जिल्ह्यातील अमळनेर येथील जगप्रसिद्ध श्री मंगळग्रह मंदिरात सालाबादाप्रमाणे यंदाही तुळशी विवाह महासोहळा आयोजित करण्यात आला होता. अत्यंत भक्तिपूर्ण वातावरणात नयनरम्य असा पेशवाई थाटातील राजेशाही विवाह सोहळा पार पडला. या विवाह सोहळ्यादरम्यान आगामी विधानसभा निवडणुकीत प्रत्येकाने मतदान करण्याची शपथ आलेल्या सर्व वऱ्हाडी मंडळींना देण्यात आली. भगवान श्रीकृष्णांना वराचे तर माता तुळशीला साक्षात वधू राणीचे स्वरूप देण्यात आले होते. फुलामाळांनी सजवलेल्या मंडपात वाद्यवाजंत्रीच्या तालावर हा विवाह महासोहळा संपन्न झाला. अकरा पुरोहितांनी शास्त्रशुद्धरित्या मंत्रोच्चार आणि मंगलाष्टक म्हटली. यावेळी आकर्षक रोषणाई, सनई सह मंगलवाद्य लावण्यात आले होते. एखाद्या शाही विवाहाप्रमाणे नजरेत भरणाऱ्या या विवाह सोहळ्यासाठी हजारो नागरिकांनी यंदा गर्दी केल्याचं पाहायला मिळालं आहे.
धर्माच्या परंपरा या कालबाह्य होत चालल्या आहेत. तरुणाईच्या भाषेत बोलायचं झालं तर त्या आउट ऑफ फॅशन होत चालल्या आहेत आणि हे दुर्दैव कुठंतरी संपावं आणि आपल्या या सगळ्या चांगल्या रूढी परंपरा यांचं पुनरुज्जीवन व्हावं या हेतूने आम्ही दरवर्षी हा तुलसी महाविवाह सोहळा करत असतो.
कशा पद्धतीमध्ये साजरा केला गेला? आज काय काय उपक्रम साजरा केला?
हा पूर्ण जी आपली पद्धत आहे अनादी अनंत कालापासून तुलसी विवाह जेव्हापासून सुरू झाला असेल तेव्हापासूनची आपल्या ऋषीमुनींनी आपल्या पुरोहितांनी जी काही पद्धत आपल्याला घालून दिलेली आहे त्या अत्यंत आदर्श पद्धतीने हा सगळा सोहळा झाला आहे. परंतु मंगळग्रह सेवा संस्थेचं एक ब्रीद वाक्य आहे, ते म्हणजे समाज जीवनाचं आणि समाजसेवेचं उचित भान असलेलं ही संस्था आहे. त्यामुळे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्ही उपस्थित सर्वांना आम्ही मतदान करूच या आशयाची निवडणूक आयोगाची शपथ देखील या ठिकाणी देवली आहे.
ते एक सांगा की.
एक काळ असा होता की विवाह सोहळे किमान पंधरा दिवस चालायचे. काळाच्या ओघामध्ये लोकांचं जीवनमान गतिमान झालं आणि मग दिवस कमी कमी होत झाले. आज वन डे मॅरेज ही जी कन्सेप्ट आहे या कन्सेप्टला कुठेतरी फाटा देऊन किमान दोन दिवसाचा तरी लग्नविधी असावा अशा पद्धतीने या ठिकाणी लग्नविधी झालेला आहे. काल तुळशी माता आणि विष्णुदेव यांचा हळदीचा आणि संगीताचा कार्यक्रम झाला. आज सप्तपदीपासून वर घोड्यापासून तर सर्व प्रकारच्या मिरवणुकी आणि सर्व प्रकारची मंगलाष्टकं, सर्व प्रकारचे धार्मिक विधी देखील झालेले आहेत.
लग्नाचे योग पण जुळून येतात, काय सांगणार?
श्रद्धा हा एक अतूट धागा आहे. मानो तो गंगा माँ है, ना मानो तो बहता पानी है.